महाराष्ट्र, कर्नाटक आणि सीमा भागातील भाविक भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या श्री काळभैरव देवाच्या यात्रेला आजपासून सुरुवात झालेली आहे. आज दुपारी शिवाजी चौक येथील श्री काळभैरी मंदिरातून श्री काळभैरव देवाच्या पालखी सोहळ्याला सुरुवात झालेली आहे. शिवाजी चौक, वीरशैव चौक आणि तिथून पुढे काळभैरी मार्गे ही पालखी आता काळभैरी दिशेने इथे रवाना होत आहे. श्री काळभैरव देवाची यात्रा म्हणजे एक मोठा उत्सव या गडहिंग्लजकरांचा असतो. मोठी यात्रा इथे भरली जाते. त्याच पद्धतीने दरवर्षी ही पालखी सोहळा देखील मोठ्या उत्साहामध्ये आणि मोठ्या जनसमुदायाच्या साक्षीने होत असतो. आणि त्याच पद्धतीने आज आपण पाहतोय की माझ्या मागे पाहू शकता, इकडे काळभैरी पालखी सोहळा हा अत्यंत मोठ्या उत्साहामध्ये, भाविक भक्तांच्या अलोट गर्दीत ही पालखी सोहळा हा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होताना दिसत आहे आपल्याला. तर या पालखी सोहळ्यामध्ये पारंपरिक जी पद्धत आहे गोंडे बांधण्याची, तर गोंडे बांधण्यासाठी येथे भाविक भक्तांनी मोठी गर्दी केलेली पाहायला आपल्याला मिळाली. त्याच पद्धतीने शिवाजी चौक, नेहरू चौक, वीरशैव चौक या ठिकाणी पालखी दर्शनासाठी मोठा जनसमुदाय येथे एकवटलेला होता. मोठा जनसमुदाय येथे पालखीचं दर्शन घेण्यासाठी येथे एकत्रित आलेले होते. तर आपण पाहतोय की येथे मंडळाचे कार्यकर्ते देखील येत्या या पालखी मिरवणुकी सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत. मोठमोठे झेंडे घेऊन येथे आपल्या मंडळाचे येथे सामील झालेले आहेत. पारंपरिक वाद्याच्या ठेक्यावर आपला ताल धरत येथे ही पालखी डोंगराच्या दिशेने नेण्याचा प्रयत्न हे मंडळाच्या कार्यकर्त्यांना दिसत आहे. तर महिला भगिनी देखील या पालखी सोहळ्यामध्ये दर्शनासाठी, तसेच महिला मंडळींनी या पालखीचं औक्षण करून, आरती करून पालखीला मार्गस्थ केलेलं आहे. तर अशा पद्धतीने उद्या देखील ही यात्रा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होईल अशा पद्धतीचं नियोजन प्रशासनामार्फत केलेलं आहे. आता ही पालखी डोंगराकडच्या दिशेने निघून जाते. तर डोंगरावर विराजमान झाल्यानंतर सायंकाळी शासकीय पूजा केली जाते. पहाटे 4 वाजता दीपमाल प्रज्वलन केले जाते. विधिवत पूजा अर्चा करून पहाटे 7 वाजल्यापासून मंदिर दर्शनासाठी खुले केले जातं आणि त्यानंतर मुख्य कार्यक्रम म्हणजे सबीना केला जातो. सबीनाच्या दर्शनासाठी किंवा सबीना पाहण्यासाठी मोठी गडहिंग्लज तालुक्यातील भाविक भक्तांची गर्दी केली जाते. त्यानंतर सायंकाळी पुन्हा ही पालखी गडहिंग्लज मंदिराच्या दिशेने पुन्हा मार्गस्थ होते आणि यात्रेची सांगत्या होते. अशाच पद्धतीने ही 2 दिवसाची यात्रा ही गडहिंग्लजकर मोठ्या उत्साहामध्ये साजरी करतात आणि आज या पालखी सोहळ्याला मोठ्या उत्साहामध्ये सुरुवात झालेली आहे. उद्या यात्रा देखील मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होईल. त्या पद्धतीने प्रशासनाचं देखील नेटके नियोजन करण्यात आलेलं आहे आणि आजचा हा पालखी सोहळा पाहिला तर उद्याची यात्रा देखील अतिशय मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होईल.